सगळ्यात पहिले हाच आमचा मोठा विजन असेल ह्यावेळी. SRAचे जास्तीत जास्त प्रोजेक्ट आम्ही ह्यावेळी हे करणार आहे, सगळ्यांना त्यासाठी जागृत करणार आहे. जेवढी सगळी ड्रेनेजची कामं, लादीकरणाची, गटारची कामं ह्या टायमाला आम्ही पूर्ण कंप्लीट केली आहे. महिला जास्तीत जास्त सशक्तीकरणाकडे लक्ष देणार आहे. आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो आहे आणि आपला महापौर मुंबईचा मराठीच असणार आहे.
मुंबई महापालिकेचा रणसंग्राम सुरू आहे. निवडणुकीला काहीच दिवस शिल्लक असल्यानं मुंबईच्या गल्लोगल्ली प्रचाराची धामधूम पाहायला मिळते आहे. आपण सध्या आहोत भांडूप येथे. वॉर्ड क्रमांक 116च्या उमेदवार JagrutiPatil आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या वॉर्डमधील नागरिकांचे प्रश्न, समस्या आणि एक नगरसेवक म्हणून त्यांचं पुढचं 5 वर्षांचं व्हिजन काय आहे हे जाणून घेणार आहोत. ताई, MahaMTVमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला भाजपने अधिकृत उमेदवारी दिली आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
मला भाजपाने जे अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलं त्यासाठी मी आपले मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेन, कारण त्यांनी जो विश्वास ठेवला आहे, ह्याच्या आधी पण विश्वास ठेवला आणि ह्याच्या आता पण अधिकृतपणे दुसऱ्यांदा विश्वास ठेवला आहे, त्यासाठी मी खरंच त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेन.
तुम्ही या वॉर्डमध्ये किती वर्षांपासून राहता आणि इथल्या कुठल्या अशा प्रमुख समस्या आहेत ज्या तुम्हाला जाणवतात?
हा पूर्ण 100% स्लम एरिया आहे आणि मी जवळजवळ आता 8 वर्ष इथे काम करते. माझ्या आधी माझ्या सासू प्रमिला कमलाकर पाटील ह्या काम करायच्या, त्याच्या आधी माझ्या आजी सासू मनोहर पाटील ह्या देखील ह्याच वॉर्डमध्ये काम करायच्या, पूर्ण नगरामध्ये नगरसेवक म्हणून. इकडच्या पूर्ण समस्या झोपडपट्टी असल्यामुळेच लादीकरण, गटार, पाणी ही मोठी समस्या होती. त्याच्यानंतर इथे सिवरेज लाईनची खूप मोठं काम होतं, ते आम्ही आमच्या प्रभागात सगळ्यात पहिले ते काम केलं.
इथे पाणी आणि ड्रेनेजचा मोठा प्रश्न आहे आणि तुम्ही जसं म्हटलं झोपडपट्टी, तर त्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकासही व्हायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, तर त्यासाठी तुम्ही काय पावलं उचलणार?
सगळ्यात पहिले हाच आमचा मोठा विजन असेल ह्यावेळी. SRAचे जास्तीत जास्त प्रोजेक्ट आम्ही ह्यावेळी हे करणार आहे, सगळ्यांना त्यासाठी जागृत करणार आहे. विकास काय असतो हे मला वाटतं आम्हाला ह्यावेळी, कारण जेवढी सगळी ड्रेनेजची कामं, लादीकरणाची, गटारची कामं ह्या टायमाला आम्ही पूर्ण कंप्लीट केली आहे. आमचं विजन इथे महिलांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे गल्लोगल्लीमध्ये लावायचं प्रोव्हिजन करणार आहे. त्याच्यानंतर इथे गुंडागर्दी, चरस गांजाडी लोक बसायचे, त्याच्यानंतर ते पण आम्ही कमी करायचा प्रयत्न केला आहे. महिला जास्तीत जास्त सशक्तीकरणाकडे लक्ष देणार आहे. जे पण महानगरपालिकेकडून आपल्या जे साहित्य येतं त्याच्यामध्ये थोडं फेरफार करण्याचा प्रयत्न करणार आहे. शिलाई मशीन, घरघंटी हे कायम देत आले, त्याच्यानंतर अजून काय करू शकतो आपण महिलांसाठी, त्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहे.
ठाकरे बंधू या निवडणुकीत एकत्र आले आहेत, ते म्हणतात की आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आलोय, तर तुम्ही विरोधकांच्या या आव्हानाकडे कसं पाहता?
आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो आहे आणि हिंदुत्वासाठी आम्ही ही लढाई लढतो आहे आणि आपला महापौर मुंबईचा मराठीच असणार आहे. हा भारतीय जनता पार्टी Mahayuti चा महापौर असणार आहे.
तुम्हाला मतदारांनी यावेळी निवडून द्यावं यासाठी तुम्ही अशी कोणती प्रमुख 5 कारणं सांगाल?
SRAची बिल्डिंग, SRA SRAचे प्रोजेक्ट जास्तीत जास्त राबवायचे. त्यानंतर महिलांसाठी मी जास्तीत जास्त काम करणार आहे, कारण मी एक महिला आहे आणि मला वाटतं आज जिथे जिथे जाते माझ्याकडे महिलांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि त्यांना कुठेतरी मला घरातून बाहेर काढायचं आहे आणि त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, हा माझा प्रमुख काम असणार आहे. पाण्याची सोय तर आपण पाण्याची व्यवस्था आपण केलीच आहे. तसेच दुसरी अजून एक, मुलांवर चांगले संस्कार घडू दे म्हणून आपण बालसंस्कार केंद्र, जे RSSवाले मुलं आहेत, विश्व हिंदू परिषदचे टीम आहे, त्यांच्या सोबतीने जेवढे लहान जेवढे बालसंस्कार केंद्र होतील तेवढं मी प्रयत्न करणार. जिथे जिथे मंदिर आहेत तिथे तिथे आपण बालसंस्कार केंद्र चालू करायचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही आता प्रचारानिमित्त प्रभागात ठिकठिकाणी फिरत आहात, तर काय वाटतं मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
मतदारांचा प्रतिसाद खूप छान आहे, खूप पॉझिटिव्ह आहे आणि मला वाटतं माझी पोचपावती आहे जी मी त्यांच्याकडे जाते, त्यांच्या घरी जाते, त्यांच्याकडून जो मला रिस्पॉन्स भेटते ही माझी पोचपावती आहे.
आम्हाला असं कळतंय की तुमचं 3 महिन्यांचं बाळ आहे घरी आणि ते सोडून तुम्ही प्रचारात उतरले आहात. काय सांगाल, म्हणजे काय कसं हे आव्हान पेलतंय?
नक्कीच ते माझ्यासाठी खूप आव्हान आहे. काळजावरती दगड ठेवून मी बाहेर पडते आणि माझ्या बाळाला घेऊन सोबत गाडीमध्ये ठेवते तिला. जेव्हा तिला गरज लागेल माझी तेव्हा तिच्याकडे पण लक्ष देते आणि बाहेर पडते. मला वाटतं हा मेसेज आहे की आपण विचार करतो की डिलिव्हरीनंतर बाहेर कसं पडायचं, पण मला वाटतं देवाने मला जे कर्म जे माझ्यासाठी ठेवलं आहे वाढून, पुढे मला जे सेवा करायची लोकांची, मला मातृत्व पण सांभाळायचं आहे आणि लोकांची सेवा देखील करायची आहे. हा मेसेज आहे की आपण थांबतो की माझी डिलिव्हरी झाली आता मी काम कसं करू बाहेर, पण आपण बाहेर पडल्यावर आपल्याला काम करावंच लागतं आणि करायलाच पाहिजे. कुठल्याही महिलेने थांबलं नाही पाहिजे. हा माझा मेसेज असेल सगळ्यांसाठी.
कॅमेरा पर्सन सुमितसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.
काही असेल तर व्याख्या होईल ना मध्ये मॅम?